श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अभिजित आबा पाटील यांनी पंढरपूर शहर येथे होत असलेल्या 25 डिसेंबरपासून सुरू होणाऱ्या शिवमहापुराण कथेमध्ये आलेल्या भाविकांची रात्री 12 वाजता मंडपात जाऊन विचारपूस केली. कायमच अभिजित पाटील हे बहुचर्चेत असताना कायम पंढरपूर शहरामध्ये आपल्या गाडीची काच खाली ठेवून प्रत्येकाला संवाद साधत अभिजित पाटलांची गाडी नेहमी चालती बोलती असते. तशीच आज शिवमहापुराण कथेसाठी 2 दिवस अगोदरच चक्क रात्री 12 वाजता अभिजित पाटील यांनी मंडपामध्ये येऊन सर्वांची आदराने विचारपूस केली आहे.
लय चांगला आता बिलकुल आई आई करते मला एकदम चांगले आहे. चांगलं आहे बाबा.
पाहुयात यावेळी टिपलेले क्षणचित्रे.
आता उभे राहणार म्हणजे पुढच्या वर्षी आमदार म्हटलं आलाच निवडून.
<laughs> तुमचा आशीर्वाद पाहिजे.
हा, हे बिलकुल.
आशीर्वाद पाहिजे.
हा, हे बिलकुल.
हा. मग आधी येऊन थांबलाय जागा धरायला. जवळ आहे तुम्ही उलट. उमरगा.
जवळच आहे, त्यांनी पण जवळच आहे का? पण आज जागेसाठी.
हा. तुम्ही कुठून आले? जालना. पुणे. चालेल. होय. हा, ती माहिती कळंबला कारखाना आहे माझा, धाराशिव. हा, हो, होय. तुम्ही कुठून आले? चालतंय. कुठून आले मावशी? आजी नगर. कुठून आला भैया? पंढरपुरातच आहे का? मग जागा धरून बसला काय? हा, असं आहे काय? तुम्ही आजी किती वय आहे?
आता पहिले काय
हा?
100 हा, इथून तिथं होत ऐंशी.
100.
80, 85.
हा, जेव्हा जेव्हा तुम्ही जेव्हा काय अडचण नाही.
आमची आई, आमची आई, आमची आई.
तुमची आई. हो, अजिंठा लेणी माहिती की. होय, 22 जण आहे का?
समजे समज ग्रुप.
अमरावतीला गेलते का?
हो, नाही नाही, अमरावती, जळगाव, जळगाव.
जळगाव. जळगाव, मालेगाव, धुलिया,
संभाजीनगर.
संभाजीनगर.
हा.
आणि आता इथं.
हो.
जळगावले 7 दिवस होतो.
तुमच्या कृपेने आमचं देवस्थान.
आम्हाला सांगा काय सेवा द्या, सेवा करतो आम्ही बी.
करा ना, तुम्हाला जी करू वाटेल ती करा. कोण स्वयंपाकाला करा, कोणी इथं मदत करा, त्यांना मदत करा. आले लोकाला हा म्हाताऱ्या माणसाची सेवा करू.
सगळे मिळून करू. हा. हा. 100 नाही.
80-85.
तुम्हाला थोर आहे त्या, तुम्ही थोर आहे त्यांना?
कुठे कुठे
हा. चला.
काय चांगलं वाटतं.
हा. इकडं आहे.
तुमचं नाव विचारतोय.
अभिजित पाटील. हा.
नगरात नगराध्यक्ष.
हा. नाही, कारखाने चेअरमन आहे इथल्या.
बरं.
साखर कारखाने सरपंच आहेत.
असं का?
हा. तिथे जेवणाची इथं पलीकड सोय केली आहे आणि
धनंजय मुंडे होते. आग्रा आग्रा.
आग्र्याला.
धनंजय मुंडे सोबत होते.
छान, येऊ का?
बघण्याकरता भेटण्याकरता. मग एकदा गाडीत तुम्ही आणलेलं मला, मी वारकरी तेच आहे.
असं आहे का? बर बर.
कुठे नव्हतं का तुम्ही आले?
हो, बोला मावशी.